नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात वेगवेगळ्या राजकीय घडामोडी घडताना दिसत आहे. केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी अलीकडेच महाराष्ट्राच्या दौऱ्यात भाजपाच्या वरिष्ठ बे नेत्यांसोबत बैठका घेतल्या. अशातच काल रात्री वर्षा बंगल्यावर मध्यरात्री मुख्यमंत्री eknath shinde आणि राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यात तब्बल तीन तास चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. या बैठकीत दोन्ही नेत्यांमध्ये निवडणुकीसाठी प्लॅन ठरला आहे अशी राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. ajit pawar यांनी मुख्यमंत्र्यांच्या घरी जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. यानंतर दोन्ही नेत्यांमध्ये तब्बल तीन तीन तास चर्चा झाली. विधानसभा निवडणुकीच्या संबंधित eknath shinde आणि ajit pawar यांच्यात या यांनी सांगितलेला प्लॅन अंमलात कसा आणायचा यावर सविस्तर चर्चा झाल्याची समजतंय. यातच आगामी विधानसभा निवडणुकीवर येणाऱ्या सर्वेवर कोणती काळजी घ्यायची हवी, हमखास जिंकून येणाऱ्या जागा वाटपाचं लवकरच वाटप व्हायला पाहिजे. शिंदे गट दादांचा गट आमनेसामने येऊ शकणार येऊ शकणाऱ्यांना जागावरही दोन्ही गटांनी एकमेकांशी संवाद साधला आणि राज्यात विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या घोषणा करण्यात आली. या योजनेच्या प्रसारासाठी बनलेल्या अहवालावरही दोन्ही नेत्यांची सहमती दर्शवली. यावेळी भुसे, उदय सामंत यांनीही हजेरी लावली होती. तसेच ajit pawar गटाकडून खासदार प्रफुल्ल पटेल हेही उपस्थित होते. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे यांच्याकडून महायुतीच्या नेत्यांचं स्वागत देखील करण्यात आलं. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.